नमस्कार, मी अदिती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आता उद्या म्हणजे 14 नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी आहे, यालाच हरिहर भेट असेही म्हणतात. आता हरिहर भेट, आता हरिहर भेट म्हणजे हरी म्हणजे भगवान श्री हरी श्री विष्णू आणि हर म्हणजे हर हर महादेव. तर या दिवशी वैकुंठ भगवान श्री हरी श्री विष्णू आणि भगवान महादेव या दोघांची गळा भेट झाली होती. या वैकुंठ चतुर्दशीच्या तिथीमध्ये रात्री 12 वाजताच्या दरम्यान म्हणजेच रात्री 12 वाजता भगवान श्री हरी श्री विष्णू आणि भगवान महादेव यांची गळाभेट झाली होती. त्यामुळे वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असेही म्हणतात. अतिशय सुंदर, अतिशय पवित्र, अतिशय विलक्षण असा हा सण आहे, म्हणजे हा सोहळा आहे. अतिशय सुवर्ण असा क्षण हा आहे. हा फक्त वर्षातून एकदाच येतो. आता या दिवशी काय उपाय करायचे, घरच्या घरी काय सेवा करायच्या, आपल्या आयुष्यातील दुःख, अडचणी, संकटे सगळे नाहीसे होण्यास मदत होईल. तर बघा, आता वैकुंठ चतुर्दशी ही 14 नोव्हेंबरला सुरू होणार आहे. सकाळी 9:43 ही सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:19 पर्यंत ही वैकुंठ चतुर्दशीची तिथी असणार आहे. तर आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या तिथीमध्ये सेवा आपल्याला रात्री 12 वाजता करायची आहे. म्हणजे तुम्हाला ही सेवा कधी करायची आहे? गुरुवारी रात्री 12 वाजता. कारण दुसऱ्या दिवशी जसं 12 नंतर शुक्रवार सुरू होईल, त्यामुळे गुरुवारच्या रात्री 12 वाजता तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. त्यामुळे सेवा कशी करायची, काय करायची, मी हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर महिलांनो, अतिशय सुवर्ण असा हा क्षण आहे. फक्त वर्षातून एकदा हा क्षण येतो. आता जर तुम्ही यावेळेस तो क्षण चुकवला तर अगदी पुढच्या वर्षी 2025 मध्येच तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीची सेवा करण्याचा चान्स तुम्हाला मिळेल. तर त्याच्यामुळे सर्वांना माझं कळकळीचं सांगणं आहे की महिला असो, पुरुष असो, मुलं असो किंवा मुली असो, कोणी पण चालेल, कोणी पण ही सेवा करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिवशी ना तुम्हाला छान घर स्वच्छ ठेवायचं आहे. तुम्हाला मुख्य दरवाजावर तुळशीजवळ आणि देवासमोर दिवे तुम्हाला आवर्जून लावायचे आहे. आणि दिव्यामध्ये तेल किंवा तूप अशा प्रकारे टाका, जेणेकरून रात्री 12 ते 12:30 पर्यंत हे दिवे जळू शकतील. अशा प्रकारे तुम्हाला तेल किंवा तूप जे पण तुम्ही टाकणार आहात ते तुम्हाला टाकायचं आहे. आता बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला ही सेवा तुम्हाला 12 वाजताच करायची आहे. ठीक आहे मंडळी, कारण की 12 वाजताच या दोघांची गळाभेट झाली होती, भगवान श्री हरी श्री विष्णू आणि महादेवांची. त्यामुळे आपल्याला रात्री 12 वाजताच ही सेवा करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, बघा, तुमच्याकडे जर भगवान श्री हरी श्री विष्णू भगवान, बघा तुमच्याकडे यांपैकी 3 ऑप्शन मी तुम्हाला सांगते, त्यापैकी काही एक तुमच्याकडे असायला हवं. भगवान श्री हरी श्री विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती, किंवा मग विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असायला हवा. आता तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर अगदी एक तामण तुम्हाला घ्यायचं आहे रात्री 12 वाजता. त्यामध्ये ना आपल्याकडे सर्वांकडे पिंड तर महादेवाची पिंड सर्वांकडे असते, त्यामुळे ती पिंड तुम्हाला त्या ताम्हणामध्ये घ्यायची आहे. आणि आता आपल्याला अगदी 1 किंवा 11 किंवा 108 तुळशीची पानं किंवा 1008 तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहे. 1008 तर शक्य नाही आहे, 11 जर असेल तर चालेल. तुम्हाला 1008 वेळा विष्णू नामावली म्हणून म्हणजे विष्णू नामावली म्हणत त्या तुळशीची पानं शंकराच्या पिंडीवर वाहायची आहे मंडळी. आणि हो, हे तुम्हाला फक्त वर्षातून एकदाच करायला मिळतं, अन्यथा पूर्ण वर्षभर आपण कधीच तुळशीचे पानं शंकराच्या पिंडीवर वाहायची नसतात. आणि विष्णूंना तुम्हाला या दिवशी बेलपत्र वाहायचं आहे. तर तशाच प्रकारे तुम्हाला विष्णूंना कधीही बेलपत्र वाहायचं नसते, फक्त वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला हे करायचं आहे. त्यामुळे अतिशय सुवर्ण असा हा क्षण आहे आणि तुमच्या मनाला इतका छान आनंद होईल आणि इतकं प्रसन्न तुम्हाला वाटेल ही सेवा करून. तर बघा, आता तुम्हाला ताम्हणामध्ये तुम्ही भगवान हर महादेवांची पिंड तुम्ही घेतली आहे. त्यानंतर तुम्हाला ना 11 किंवा म्हणजे जेवढी तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढी तुळशीची पाने तुम्हाला घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला तुळशीची पाने रात्रीला तोडायची नाहीये, तुम्ही आदल्या दिवशी किंवा तुम्ही सकाळी तोडून ठेवा. आता तुम्हाला भगवान महादेवाच्या पिंडावर तुळशीचे एक पान वाहून विष्णूंचं नाव घ्यायचं आहे. ओम वासुदेवाय नमः अशा प्रकारे तुम्ही युट्यूबला लावू शकता. 1008 विष्णू भगवानची नामावली तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला हे सुरू राहू द्यायचं आहे आणि एक एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे समजा जर 11च पाने असतील तर तुम्ही एकच पान म्हणजे ते पान रिपीट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला 1008 वेळा एक एक तुळशीचं पान हे महादेवांच्या पिंडीवर तुम्हाला वाहायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर आपल्याला ना बेलाचे पानं त्यांना अर्पण करायचे आहे. बघा, वर्षातून कधीच आपल्याला विष्णू भगवानच्या मूर्तीवर किंवा फोटोवर बेलाचं पान हे व्हायचं नसतं, पण फक्त वर्षातून एकदा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हे कार्य करायचं आहे. तर आता तुम्हाला काय करायचं ना, बघा बेलाच्या पानाला 3 पानं असतात, तर तुम्हाला तसं एक पान जसं तुमच्याकडे असेल तसं, तुमच्याकडे एक असेल तर एक घ्या, 11 असेल तर 11 घ्या. तर तुम्हाला 11 बेलपत्र विष्णूंच्या मूर्ती किंवा फोटोवर आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि शंकर भगवानच्या नावांचा म्हणजे 108 जे शंकर भगवानांची नावं आहे ती घेत त्यांचा जप करत तुम्हाला ते एक एक बेलपत्र विष्णूंच्या मूर्तीवर किंवा फोटोवर अर्पण करायचं आहे. तर ओम ओम शंकराय नमः असं म्हणत असे 108 तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला 108 शंकर भगवानचे नावं तुम्हाला मिळतील. तुम्हाला अशा प्रकारे एक एक बेलपत्र त्यांना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर 10 असेल, तुमच्याकडे 11 असेल, 21 असेल तर तुम्ही 108 नसेल मिळाले तुम्हाला तर तुम्ही तेच ते रिपीट करू शकता, असं काहीही नाहीये. तर अशा प्रकारे तुम्हाला अशी छान मस्त अशी छानशी सेवा तुम्हाला करायची आहे. अगदी मनापासून ही सेवा तुम्ही करा आणि देवाला प्रार्थना करा की आमच्या घरातल्या, आमच्या शरीर जीवनातल्या सगळ्या अडचणी, दुःख, संकटे निवारण होऊन जाऊ द्या आणि सगळं काही सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर लाभू द्या. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्ही ही सेवा आवर्जून करा. अगदी सोपी सेवा आहे ही. तुमची अगदी 15 ते 20 मिनिटात ही सेवा होणार आहे. त्याच्यामुळे हा क्षण जाऊ देऊ नका, कारण की उद्याचा दिवस वगळता हा क्षण तुम्हाला अगदी 2025 मध्येच मिळेल. म्हणून अगदी सुवर्ण असा हा क्षण आहे, त्यामुळे या क्षणाचा फायदा अवश्यच घ्या. धन्यवाद. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.